तर वा वा, मस्त आमच्या पद्धतीने केलेली ही अंड्याची करी. बऱ्याचदा बघा अंडी उकडताना ती फुटतात, त्यासाठी काय करायचं सांगते. कुकरमध्ये करताना खास करून कढई बघा मसाला भाजून झाला की अशी काळी होते, तर ही पटकन कशी काढायची सांगते. खूप सोपा मसाला ना, आमच्या घरातल्या एकदम अशा गावरान पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे. मस्त झाली आहे ना, एकदम मस्त अशी तर्री आली आहे, झणझणीत असा गावरान अंड्याचा रस्सा तयार झाला आहे. तर नमस्कार, कसे आहात सगळे? आज अजून एका छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आणि आज आपण करणार आहोत अंडा करी. तर संध्याकाळची वेळ झालेली आहे, म्हणजे रात्रीच्या जेवणासाठी आम्ही अंडा करी करतोय. आठवड्यातून एकदा तरी आमच्याकडे अंडा करी होतेच, नाही म्हटलं तर एखादा आठवडा स्किप होतो, अदरवाईज होते. तर पहिल्यांदा मी अंडी शिजून घेते. तर मी शक्यतो अंडी अशी पातेल्यातच उकडते, पण आज मी कुकरमध्ये भाताबरोबर लावणार आहे, म्हणजे पटकन होईल. तर तांदूळ स्वच्छ धुवून घेतले, त्यात पाणी घातलं, मीठ घालायचं. तर माझ्याकडे असा अंड्याचा ट्रे आहे, त्याच्यात चोवीस अंडी बसतात, बरं पडतं वापरायला. अंडी उकडायला टाकू. बऱ्याचदा बघा अंडी उकडताना ती फुटतात, त्यासाठी काय करायचं सांगते. कुकरमध्ये करताना खास करून. तर इथं चार जणांसाठी अंडा करी करते, त्यासाठी मी आठ अंडी घेतलेली आहेत. यामध्ये आपण घालायचं आहे पाणी, थोडं मीठ घालायचं, म्हणजे अंडी तडकत नाहीत. कुकर लावून घेऊयात. आज डाळ आणि अंडी लावणार आहे, सॉरी आज भात आणि अंडी लावणार आहे. अंड्याचा डबा मी वर ठेवला आहे. चला आता कुकर लावून घेते, गॅस करूयात चालू, झाकण लावूया आणि याच्या तीन शिट्ट्या करू. तर कुकर लावून झाला आहे, आता आपण लगेच याचा मसाला करूयात. खूप सोपा मसाला ना, आमच्या घरातल्या एकदम अशा गावरान पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी आपल्याला लागतील कांदे. तर साधारण चौघं जण आहोत, तर आम्ही मी दोन कांदे घेतलेले आहेत. लसूण लागणार आहे. आज नेमकं माझ्याकडे सोललेला लसूण नाही आहे, नाहीतर मी नेहमी फ्रीजमध्ये लसूण ठेवते. आपण पहिल्यांदा सगळी तयारी करून घेऊ, पण यस हे असं खाली नाही करायचं, ताटात घ्यायचं. लसूण सोलून घेतला, साधारण दहा पंधरा लसणीच्या पाकळ्या घेतल्यात. आता कांदा कापूया. तर इथं दोन मध्यम आकाराचे कांदे पुरेसे होतात अंडा करीसाठी. बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येतो की अंडा करी मिळून येत नाही, मसाला पाणी एकीकडे, म पाणी वेगळीकडे, मसाला वेगळीकडे असं होतं. तसं होऊ नये म्हणून माझ्या आईची एक मस्त टीप सांगणार आहे. कांदा खूप तिखट आहे. <laughs> चला कचरा तिथल्या तिथं क्लिअर केला. कांदा एकदा स्वच्छ धुयात आणि मग पातळ कापून घेऊ. कांदा कापून झालाय, बाकीचं साहित्य काढूया.
त्याचबरोबर मी काही खडे मसाले घालते आहे. हे खद आम्ही कधीतरी घालतो, अगदी नेहमीच नाही. तर थोडी दालचिनी लागेल, लवंग घेतली आहे, तीळ लागतील, सुकं खोबरं तर ऑफकोर्स आपण वापरतोच. हे काढून घेऊया. तर आपल्याला लागेल थोडी दालचिनी, लवंग लागणार आहे तीन ते चार किंवा बस तीन बर पुरेसे झाले. चमचाभर तीळ घेतलेले आहेत आणि सुकं खोबरं साधारण पाववाटी खोबरं घेतलं. तर कुकर होईपर्यंत आपला मसाला पण होऊन जाईल आणि अगदी म्हणायला गेलं ना अर्ध्या तासात अंडा करी तयार होईल. तर खडे मसाले तुम्ही अजून थोडेफार वाढवले तरी पण चालतील, पण खोबरं मात्र जरूर घ्या. चला आता आपण हा मसाला भाजूयात. तर मी काय काय घेतलं आहे, दोन मध्यम कांदे, थोडीशी कोथिंबीर, इंचभर आलं, सात आठ लसूण पाकळ्या आणि इंचभर दालचिनी, थोडेसे लवंग, चमचाभर तीळ आणि पाववाटी खोबरं. चला आता मसाले भाजायचे आहेत. कढई ठेवली आहे, या कढईमध्येच मी करी पण करून घेणार आहे. तर पहिल्यांदा आपल्याला सुके मसाले भाजायचे आहेत. मी घालते दालचिनी, लवंग आणि तीळ आणि खोबरं. यामध्ये तुम्हाला पाहिजे तर खसखस पण अगदी एक अर्धा चमचा घातली तरी चालेल. गॅस कमी करू आणि मसाले दोन मिनटं भाजू. तर बघा खोबरं अगदी मस्त भाजलं गेलं आहे, छान खरपूस झालं आहे. काढून घेऊया. अगदी थोडं तेल घालू चमचाभर आणि यामध्ये घालायचा आहे कांदा. आता गॅस मोठाच करूयात आणि कांदा तांबूस रंगावर भाजायचा. असं छान कांदा भाजला ना बघा करीला, मग तुम्ही कुठलाही वाटण करा, व्हेजचं नॉनव्हेजचं चव एकदम भारी येते. मोठा गॅस करू आणि कांदा चांगला तांबूस भाजू. तर बघा कांदा अगदी मस्त मस्त तांबूस रंगावर भाजून झाला आहे. गॅस बंद करूया आणि याला काढून घेऊ. मी मसाल्यामध्येच काढून घेते. सगळं मस्त भाजलंय, वाफा निघतायत, पण हे पूर्ण गार झालं की मिक्सरमधनं काढायचं आहे. आता एक प्रो टिप सांगते. कढई बघा मसाला भाजून झाला की अशी काळी होते, तर पटकन कशी काढायची सांगते. गरम गरम असतानाच पाणी सोडायचं, हे पाणी काढून टाकायचं आणि गरम गरम असतानाच याला घासायचं. हे बघा लगेच निघेल. तर हे बघा अगदी एक पंधरा वीस सेकंदामध्ये कढई क्लीन निघालेली आहे. हे बघा झाली ना साफ. तर बघा झाली ना चकाचक. साबण पण नाही लावला, फक्त गरम गरम असतानाच आपल्या तारेच्या घासणीने वरच्यावर घासून घेतलं. फक्त जरा आरामात करायचं कारण खूप गरम असतं. आणि ही हार्ड ॲनोडाईजची कढई आहे, याला तारेची घासणी लावली तरी चालते. असे तवेसुद्धा मिळतात. तवासुद्धा तुम्ही पोळ्या वगैरे झाल्या की ते कडेला तेलाचे डाग असतात ना, ते गरम गरम असताना लगेच घासायचे, बघा लगेच निघून जातात. फक्त हे नॉनस्टिकला करू नका. चला आता आपला मसाला गार झाला की आपण करी करून घेऊ. दुसरीकडे कुकर गार झालेला आहे, अंडी बाहेर काढूया. आता भात मी असाच ठेवून देते म्हणजे जेवणापर्यंत गरम राहतो.
आणि हे बघा, अंड एक पण फुटलेलं नाही. थोडी गार झाली की सोलून घेऊ. तर मसाला गार होत होता तोपर्यंत मी डोशासाठी डाळ तांदूळ भिजायला घेतलेत, कारण उद्या आहे बुधवार आणि माझा लाईव्ह आहे, त्याच्यामध्ये आपण डोसा ट्युटोरियल घेणार आहोत, म्हणजे डोसा लाईव्ह करून दाखवणार आहे. तुम्हाला जर हा आपला लाईव्ह कुकिंग वर्कशॉप माहिती नसेल तर दर बुधवारी लाईव्ह कुकिंग वर्कशॉप असतो चार वाजता, नक्की जॉईन करू शकता. तर असंच घरची कामं करता करता स्टुडिओचं पण थोडंफार बघायला लागतं. आपलं हे वाटण पण आता म्हणजे मसाला पूर्ण गार झाला आहे, पेस्ट करूया. सगळ्या सगळ्यात आधी घालायची कोथिंबीर, म्हणजे ती अडकत नाही, आल्याचे तुकडे, लसूण आणि भाजलेले जिन्नस. थोडंसं पाणी घालायचं आणि बारीक वाटायचं. आणि हे घ्या, आपला हा मसाला तयार झाला आहे. लगेच आता इथून पुढे ना वीस मिनिटात अंडा करी तयार होईल. तर आता करीसाठी कढईत तापत ठेवली आहे, त्यामध्ये घ्यायचे तीन चमचे तेल. तेल तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर आता तेल हलकं गरम आहे, खूप कडकडीत नाही आहे, तेव्हा आपण यामध्ये घालायची आहे मिरची पावडर आणि कांदा लसूण मसाला. एक चमचा मिरची पावडर आणि दीड चमचा मसाला घातला. याला परतायचं, अगदी एक पंधरा सेकंड परतायचं आणि मग यामध्ये जाईल वाटण. आता याला चांगलं परतून घेऊया तेल सुटेपर्यंत. आता जेव्हा आपण मसाले तेलात घालतो ना तेव्हा वाटणाचा रंग बघा किती मस्त आला. नाही तर बऱ्याचदा काय होतं, फक्त तर्री असते पण ज्या रश्श्याला असा पांढरट रंग असतो, तसं जर तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तर ही टिप जरूर फॉलो करा. तेलामध्ये थोडे मसाले आधी परतायचे आणि मग वाटण घालायचं. तर वाटण एक तीन चार मिनटं परतून घेतलं आहे. आता असं छान शिजायला लागलं आहे आणि याला दाटसरपणा येण्यासाठी यामध्ये आपण घालायचे दोन चमचे बेसन. बेसन घालायचं आणि वाटणासोबत चांगलं परतायचं. तर तुम्हाला जर बेसन नाही घालायचं तर तुम्ही वाटण करतानाच आपण जेव्हा तीळ वगैरे भाजतो ना तेव्हाच फुटाण्याची डाळ थोडी गरम करून घ्यायची आणि वाटणासोबत बारीक करायची, तसं पण चालेल. तर बेसन घालून याला चांगलं परतलंय. आता बघा रंग छान आलाय आणि बेसन भाजलंय ओळखायचं कसं, तर बघा बेसन भाजून झालं की त्याचा असा छान गोळा होतोय, म्हणजे वाटणाला ना छान असा एकसंधपणा आलाय. याचा अर्थ आपलं बेसनसुद्धा छान भाजून झालंय, याला चांगलं तेल सुटलेलं आहे. तर यामध्ये घालूया पाणी. तर साधारण दोन कप पाणी घातलं, मिक्स करूया. पाणी एकदम सगळं घालायचं नाही हं, आधी गुठळ्या मोडून घ्यायच्या आणि मग लागेल तसं पाणी वाढवायचं. सुरुवातीला सगळं पाणी घातलं तर गुठळ्या मोडायला त्रास होईल. तर असा घरचा स्वयंपाक करताना एकदम सगळं साधं सोपं असतं. शूटमध्ये थोडीशी काचेची भांडी, थोडीशी अशी छानवाली कढई वगैरे असतं. <laughs> घरामध्ये एकदम तुमच्यासारखं. आता इथं अजून आपण मीठ घातलेलं नाही आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे.
तर हे बघा, इतपत मी घट्ट ठेवलेलं आहे. खूप जास्त पातळ नाही किंवा एकदम अशी घट्ट ग्रेव्ही नाही, तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही करू शकता. आता गॅस मोठा करू आणि एक उकळी आणू. तर हे बघा, याला मस्त खळखळून उकळी आली आहे. आणि हे बघा, वाटतंय का पाणी वेगळं मसाला वेगळा, अगदी छान एकसंध झालेला आहे. आता गॅस कमी करायचा आणि न झाकता मंद आचेवर तीन चार मिनटं याला शिजून द्यायचं, म्हणजे मसाला चांगला शिजला जाईल. तोवर आपण अंडी सोलून घेऊ. तर अंडी फोडताना पटकन फुटावी म्हणून काय करायचं, हे बघा छान सोलली जातात या प्रकारे. दुसरीकडे अंडी सोलेपर्यंत हे सुद्धा तीन चार मिनिटं उकळलं आहे. मस्त झाली आहे ना, एकदम मस्त अशी तर्री आली आहे, म्हणजे आमच्या भाषेत आम्ही कट म्हणतो. छान असा कट आलेला आहे, रंग मस्त आला आहे. आता ही अंडी यामध्ये कापून घालायची, मध्ये असं चीर द्यायचं आणि अंड यामध्ये सोडायचं. तर दोन अंडी मी अशीच ठेवून देणार आहे, कारण मनस्वीला कधी कधी अशी पांढरी अंडी खायला आवडतात. चला, याच्यामध्ये आपण अंडी टाकली. आता पुन्हा एक दोन ते तीन मिनिटांसाठी याला मंद आचेवर उकळून घ्यायचं. आणि जवळ येऊन दाखवते, बघा ना किती सुंदर रंग आलाय. हे बघा, छान दिसते ना अंडा करी. अजिबात असा रस्सा एकीकडे पाणी एकीकडे झालेला नाही आहे. तर दोन ते तीन मिनिट याला अंड घालून उकळून घेतलं आणि हे घ्या, आपली मस्त झणझणीत अशी अंडा करी किंवा आपला गावरान अंड्याचा रस्सा तयार झाला आहे आमच्या पद्धतीचा. वरून कोथिंबीर घालू. कोथिंबीरीशिवाय मजा नाही ना अशा तर्रीदार भाज्यांना. तर वा वा, मस्त आमच्या पद्धतीने केलेली ही अंड्याची करी किंवा झणझणीत असा गावरान अंड्याचा रस्सा तयार झाला आहे. ती मध्ये मध्ये कोथिंबीर किती भारी दिसते ना. अगदी घरामध्ये करताना सुद्धा मी त्या गोष्टी अगदी खूप आवर्जून बघते, फक्त शूटसाठी नाही. तर आमच्या पद्धतीचा हा गावरान रस्सा तुम्ही पण जरूर करा. बेसन नाही घालायचं तर फुटाण्याची डाळ घालू शकता किंवा ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ एवढ्याच प्रमाणात घाला, बघा काय चव येते. आणि हा चपाती भाकरीवर तर भारीच लागतो. मला तर असा कुस्करून खायला सोबत कांदा आवडतो. पण तुम्हाला जर इतका कंटाळा आला असेल आणि अंडा करी खायची तर अशा पद्धतीने करी करा आणि सोबत जिरा राईस करा किंवा साधा भात करा, खूप भारी लागते. तर कशी वाटली ही आमच्या घरची अंडा रश्श्याची रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्याकडे काही रेसिपी असेल तर मला लिहून कळवा. भेटूयात पुढच्या भागात. Happy cooking.